नमस्कार मित्रांनो, आशा करतो आपण सर्व चांगले असाल. मित्रांनो, आपण नेहमी आर्थिक स्वातंत्र्याबद्दल चर्चा करतो, मानसिक आरोग्याबद्दल चर्चा करतो. आपण नेहमी आपल्याला आयुष्यात जे काही करायचं आहे, जे काही फायनान्शियल फ्रीडम आपल्याला गाठायचं आहे, त्यासाठी कुठले कुठले ॲसेट क्लास आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि त्यामध्ये आपण कशी कशी गुंतवणूक करू शकतो आपण याबद्दल आपण नेहमी चर्चा करतो. परंतु आपल्याला याचबरोबर काय नाही करायचंय आयुष्यामध्ये, तर हे देखील महत्वाचं आहे. तर मित्रांनो, चार्वाकचं एक ओळ आहे, यावत जीवेत सुखम जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिबेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः. म्हणजे यावत जीवेत सुखम जीवेत, जोपर्यंत जगायचंय तोपर्यंत सुखाने जगायचंय. यावत जीवेत सुखम जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिबेत, ऋण काढून सण साजरे करायचे. भस्मीभूतस्य देहस्य, एकदा हा देह भस्मीभूत झाला की पुनरागमनम कुतः, पुनरागमनम वगैरे काहीही नाही. चार्वाकचं जे तत्वज्ञान होतं ते पूर्णतः भौतिकवादी, जे काही समोर दिसतंय त्याचा आनंद घ्या, उपभोग घ्या, पुनर्जन्म वगैरे ह्या कुठल्याही कल्पना नाहीत, अशा प्रकारचं त्याचं एक नास्तिक तत्वज्ञान होतं. तर मित्रांनो, यामध्ये या नास्तिक तत्वज्ञानामध्ये जर आपण जर विचार केला समजा आणि या पद्धतीने वागायचं जर ठरवलं आपण, तर आपण आपले जे काही गोल आहेत, फायनान्शियल गोल आहेत, ते अचीव करू शकत नाहीत, आपण यामध्ये सेव्हिंग करू शकत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण भारतासारख्या देशामध्ये आहोत की जिथे अजूनही मूलभूत ज्या गोष्टी आहेत ते सर्वसामान्य नागरिकांना मिळत नाहीयेत. आरोग्य असेल, शिक्षण असेल, यासाठी खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पैसा खर्च करावा लागतो. आपण अमेरिकेसारख्या देशाचा जर विचार केला किंवा युरोपसारख्या काही काही देशांचा जर विचार केला तर तिथे टॅक्स जास्त घेतला जातो, परंतु त्या बदल्यामध्ये मूलभूत सुविधा फ्री ऑफ कॉस्ट दिल्या जातात. शिक्षण फ्रीमध्ये दिलं जातं तिथं, तिथं आरोग्य फ्रीमध्ये दिलं जातं. परंतु भारतासारख्या देशामध्ये आपल्याला चार्वाकचं हे जे तत्वज्ञान आहे हे परवडणारं नाहीये मित्रांनो. त्यामुळे नक्कीच आपल्याला सेव्हिंग करायची, बचत करायची, आपल्याला वेगवेगळ्या फायनान्शियल ॲसेट क्लासचा अभ्यास करून त्यामध्ये नक्कीच आपल्याला गुंतवणूक करायची आहे मित्रांनो. त्यामुळे हे तत्वज्ञान आपल्यासाठी तरी योग्य ठरत नाहीये. आनंद घ्या जीवनाचा, नक्की घ्या, परंतु आपल्याला भविष्याची देखील तरतूद करायची आहे मित्रांनो. तर याचबरोबर आपलं मानसिक आरोग्य देखील आपल्याला जपायचंय. मानसिक आरोग्याच्या समस्या खूप जास्त वाढत आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही पहा, कुठलेही यशस्वी व्यक्ती पहा, त्यापैकी बऱ्यापैकी जर तुम्ही अभ्यास केला तर कुठलाही यशस्वी व्यक्ती असू द्या, म्हणजे अगदी तो जागतिक पातळीवरतीच यशस्वी ठरलाय असंच नाहीये. कुठलाही व्यक्ती जो त्याच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये देखील, एका त्याच्या लिमिटेड आयुष्यामध्ये देखील यशस्वी ठरलेला एक सर्वसामान्य व्यक्ती जरी तुम्ही घेतला तर एक कॉमन फॅक्टर तुम्हाला यामध्ये दिसून येईल की तो सकाळी लवकर उठतो.
सकाळी लवकर उठण्याचे इतके प्रचंड मोठे फायदे आहेत. तुम्ही पहा, कुठल्याही बेस्ट सेलर पुस्तकात पहा, भारतातल्याच नाही तर जगभरातल्या कुठल्याही, त्या प्रत्येकामध्ये एक गोष्ट सांगितलेली की सकाळी लवकर उठा. या सकाळी लवकर उठण्याचे किती फायदे आहेत मित्रांनो. आपण नेहमी ऐकतो, लवकर निजे लवकर उठे तया आरोग्य ज्ञान संपदा भेटे, धनसंपदा भेटे. परंतु हे नुसतं बोलण्यापुरतंच नाही तर ते खरं देखील आहे. कारण माणूस जेव्हा लवकर उठतो तेव्हा जो काही ब्रह्ममुहूर्त असतो सकाळचा, त्यावेळेसच्या ज्या पॉझिटिव्ह एनर्जी असतात त्या त्या व्यक्तीला मिळतात. मन प्रसन्न होतं आणि दिवसाची सुरुवात आपली लवकर होते. आणि दिवसाची सुरुवात आपली लवकर झाली की आपण एका पॉझिटिव्ह विचाराने भारले जातो आणि आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार येतात की दिवसभर आपल्याला काय करायचंय. आपण लवकर उठलो की आपलं दिवसभराचं प्लॅनिंग आपल्या सकाळच्या ज्या दिनचर्या असतात, प्रातर्विधी असतात, त्यामध्ये पूर्ण डोक्यामध्ये फिक्स होतं आणि आपला दिवस हा व्यवस्थित जातो, तो डिस्टर्ब होत नाही, तो दिवस कुठेही त्यामध्ये ब्रेक होत नाही. त्यामुळे निश्चितच आपण जे काही काम करतोय, विद्यार्थी असेल तो जो अभ्यास करणार आहे तर तो अभ्यास त्याचा अतिशय कॉन्सन्ट्रेशनने होतो. एखादा व्यक्ती काम करत असेल त्याच्या नोकरीमध्ये तो अतिशय प्रामाणिकपणे त्याचं योगदान देऊ शकतो, कारण त्याची मेंटॅलिटी सकाळीच सेट झालेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने सकाळी उठण्याचे इतके फायदे आहेत. तुम्ही देखील हा प्रयत्न करा, सकाळी लवकर उठा, तुमचा दिनक्रम लवकर सुरू करा आणि पहा की तुमच्या आयुष्यामध्ये किती सकारात्मक बदल होत आहेत. तर हे सर्व आपल्या आयुर्वेदामध्ये आपल्या ऋषीमुनींनी सगळ्यांनी सांगून ठेवलेलं आहे. अगदी कोणी आपल्याला परकीय व्यक्तींनीच सांगायची गरज नाही, परंतु दुर्दैवाने परकीय बेस्ट सेलर लेखकांनी सांगितल्यानंतरच आपल्याला ते पटतं. हे दुर्दैव आहे, परंतु आपल्या सनातन परंपरेमध्ये या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत मित्रांनो. तर या काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत नेण्यासाठी आपल्याला नक्कीच उपयोगी ठरू शकतात. याचबरोबर आपला आहार, आपला आहार हा अतिशय संतुलित असला पाहिजे. शक्यतो शाकाहार घेतला तर चांगला, परंतु मांसाहार जरी घेतला तरी तो एका लिमिटेड प्रमाणामध्ये घेतला पाहिजे. अगदी समजा तुम्ही अगदी समुद्रकिनारी राहत असाल किंवा तुम्ही अगदी अशा ठिकाणी राहताय की जिथे मांसाहारी कॉमन गोष्ट आहे, तर आपण असा कुठल्याही गोष्टीला विरोध करत नाही शाकाहारी किंवा मांसाहारी, परंतु आपल्या आयुर्वेदानुसार शाकाहार हा माणसाच्या शारीरिक प्रकृतीनुसार आणि रचनेनुसारच तो बनलेला आहे आणि आपल्या प्रकृतीला तो मानवणारा आहे. तर मित्रांनो, आहारामध्ये देखील आपण पाहिलं तर आपलं जे काही भरड धान्य आहे, आपलं जे काही ज्वारी आहे किंवा आपलं जे काही बाजरी आहे, नाचणी आहे, तर आपण आज त्याच्यावरती रिसर्च झालाय की हे अन्नधान्य जे काही आहे ते फायबरयुक्त आहे, ते आपल्या शरीरामध्ये फॅट तयार होऊ देत नाही. गव्हामध्ये ग्लुटेन आहे, त्यामुळे तिथं फॅटचं प्रमाण वाढतं, त्यामुळे हार्ट डिसीजेसचं प्रमाण त्या ठिकाणी वाढू शकतं. परंतु आपलं जे काही पारंपरिक जे धान्य होतं जे आपलं जे काही गावरान होतं, जे काही ज्वारी, आज ज्वारीचं प्रचलन पहा तुम्ही, विचार करा, अगदी परदेशामध्ये देखील ज्वारीच्या पिठासाठी रांगा लागलेल्या आपल्याला बातम्या ऐकू येतात. तर मित्रांनो, हे आपल्याकडे पारंपरिकच आहे. तुम्ही पहा, जुने लोक अजूनही ऐंशी नव्वदच्या पुढे आरामात जातात, परंतु जी नवी पिढी आहे तिचं जीवनमान आयुर्मान कमी झालेलं आहे. तर या गोष्टीकडे लक्ष देणं आपल्याला गरजेचं आहे आणि महत्वाचं आहे. तर मित्रांनो, मध्यंतरी एक रिपोर्ट आला होता आणि त्या रिपोर्टनुसार साधारणतः भारतामध्ये पासष्टच्या वरती फक्त शंभर पैकी अकरा व्यक्ती जगतात असं त्या रिपोर्टमध्ये आलं होतं मित्रांनो. म्हणजे आपल्या भारतामध्ये साधारणतः एक पासष्ट सहासष्टचं आयुर्मान आहे आणि हेच आपण जपानमध्ये पाहिलं तर तिथं लोक सहजरित्या शंभरच्या वरती जगतात. तर हे असं का? तर याचा विचार करायला पाहिजे आपण. मानसिकतेमध्ये काय फरक आहे, राहणीमानामध्ये काय फरक आहे, याचा जर विचार केला आपण तर आपल्याला असं आढळून येईल की आर्थिक समृद्धी ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. एकदा असं म्हटलं जातं की आर्थिक जी काही समृद्धी असती ती तुम्हाला मानसिकदृष्ट्या देखील स्टेबल ठेवते आणि आर्थिक समृद्धीतूनच तुमची सगळी उन्नती होते आणि बऱ्यापैकी प्रॉब्लेम जे असतात ते आर्थिकच आपल्याला रिलेटेड असतात मित्रांनो. तर या संदर्भामध्ये एक सुभाषित आहे की धीरणाम भूषणम विद्या अविद्यस्य कुतो धनम अधनस्य कुतो सुखम. धीरणाम भूषणम विद्या, धीर धरणाऱ्या व्यक्तीलाच, संयमी व्यक्तीलाच विद्या ही शोभून दिसते. धीराणाम भूषणम विद्या अविद्यस्य कुतो धनम, ज्याच्याकडे विद्या नाही त्याच्याकडे धन नाही. अधनस्य कुतो सुखम, ज्याच्याकडे धन नाही त्याच्याकडे सुख नाही. काही प्रमाणामध्ये ही गोष्ट सत्य आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या बेसिक गरजा पूर्तीसाठी धन हे आवश्यक आहे. त्यामुळे आपण या चॅनलच्या माध्यमातून सातत्याने सतत कुठल्या फायनान्शियल ॲसेट क्लासमध्ये आपण पैसे लावले पाहिजेत जेणेकरून आपला हार्ड अर्न मनी आपण चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकतो त्याची सातत्याने चर्चा करतो. त्याचबरोबर मानसिक आरोग्याचीही चर्चा करतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या पैलूंवरती जीवनाच्या आपण इथे चर्चा करतो मित्रांनो. तसं पाहिलं तर भारतीयांना सेव्हिंगची चांगली सवय आहे. आपण जर पाहिलं सोनं, सगळ्यात जास्त सोनं भारतीय हाऊस होल्डकडे जर पूर्ण सोनं पाहिलं तर जगभरातील पहिल्या ज्या दहा सेंट्रल बँक आहेत त्या दहा सेंट्रल बँकांकडे मिळून जितकं सोनं आहे त्याच्यापेक्षा जास्त सोनं फक्त आपल्या भारतीय हाऊस होल्डकडे आहे. म्हणजे ही बचतीची चांगली सवय पूर्वापार आपल्याकडे आहे. फक्त आता आपल्याला नवीन ॲसेट क्लासचा देखील शोध घ्यायचा आहे. नवीन ॲसेट क्लासमध्ये जर आपण पाहिलं, आता आपला जो काही जेनझी नवीन पिढी आहे तर ती शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला लागलेली आहे, म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करायला सुरू केलेली आहे त्यांनी. आणि आपण जर आर्थिक सल्लागाराचा जर सल्ला घेतला तर त्यानुसार तो आपल्याला आपला पोर्टफोलिओ पूर्ण सेट करून देतो आणि त्यामध्ये आता सोन्याने देखील चांगले रिटर्न दिले, त्यामुळे बरेचसे जे काही सल्लागार आहेत, आर्थिक सल्लागार, ते पाच ते दहा टक्के सोनं देखील तुमच्याकडे ठेवण्याचा सल्ला देतात मित्रांनो. तर आपण पाहिलं आज की कुठल्या गोष्टी करू नयेत. आनंद वगैरे सर्व जरूर उपभोगा, जीवनामध्ये आनंदी राहा, जीवन खूप सुंदर आहे, परंतु त्याचबरोबर काही गोष्टींचा विचार करा. आणि सुरुवातीला जे सेशनच्या आपण सांगितलं होतं यावत जीवेत सुखम जीवेत, तर कृपया असं काही करू नका, ऋण काढून सण काही साजरे करू नका. सगळ्या गोष्टींचा विचार करूनच सगळ्या गोष्टी करा. तर मित्रांनो, आपला वीकेंड आपण एन्जॉय करावा आणि आपल्या सेशनला आपण इथेच विराम देऊया. धन्यवाद.